नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा येथे कलावंतांचा सादरीकरण सोहळा संपन्न. कलाकारांच्या कला सादरीकरणासाठी पंकजकुमार घाटोडे यांचा पुढाकार. खापा येथील सामुदायिक भवनात कामाक्षी सेलिब्रेशन सावनेर आणि लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने लोककला प्रेमींसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सावनेर आणि कलमेश्वर परिसरातील सर्व महिला आणि पुरुष कलाकारांना तसेच मंडळांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमात उपस्थित मंडळांनी खास सादरीकरणे केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमार घुले यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सरकार आणि राजकीय नेत्यांकडून कलाकारांबद्दल होणाऱ्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यांनी उपस्थितांना आगामी विधानसभा निवडणुकीत कलाकारांच्या हिताचा विचार करणारे आणि त्यांचा आदर राखणारे नेते निवडून विधानसभेत पाठवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे आयोजक आणि कामाक्षी युनिटी फाउंडेशनचे संचालक तसेच आम आदमी पार्टीचे नेते पंकजकुमार घाटोडे यांनी कलाकारांप्रती आपल्या भावना व्यक्त करत कलेचे आपल्या जीवनातील महत्त्व तसेच कलाकारांना योग्य मानधन आणि त्यांच्या भविष्यासाठी योजना आणण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे उद्घाटन राजकुमार घुले यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन आम आदमी पार्टीचे युवा नेते पंकजकुमार घाटोडे, सुनील वडसकर, वृषभ वानखेडे, संजय टेंबेकर, संजय राऊत, जामुवंत वारकरी, बन्सीधर कोठीकार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमानंतर उपस्थित मंडळांना आणि कलाकारांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला ऋषभ वानखेडे, सुनीलदादा वडसकर, संजय टेंबेकर, संजय राऊत, डॉ पराग घाटोडे, गजूभाऊ चौधरी, जामुवंत वारकरी, प्रकाश ढोबले, अन्सार शेख, बंशीधरजी कोठेकर, लता शेंडे, शुभम साबळे, महेश बुधुलिया, अनामिका ढिमोले, लीला सूर्यवंशी, प्रमोद तिखे, राजू बोरकर, मोरेश्वर वाघमारे, छत्रपती लांबट आदी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट.